शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय Great Maharashtra. तर मंडळी, यांचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल की इन्क्युबेटर बनवतात ते तुम्हाला माहिती आहे, नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे ते बघा. तर मी यांच्या एक फार्ममध्ये जिथं कोंबड्या आहेत, ज्या सौरंगी जातीच्या आहेत ना, बरोबर?
हो सर, सौरंगी.
हां, सौरंगी जातीच्या कोंबड्या आहेत. तर ते कसं सांभाळतात आणि त्याची काय माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. कारण ह्या कोंबड्या जर दिसायला आपल्या देशी कोंबडीसारख्या दिसतात, पण ह्या आहेत वेगळी जात. तर बघूया आपण त्यांच्याकडून ही माहिती घेऊया. नमस्कार.
नमस्कार सर.
तर नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव सागर गायकवाड आहे. आपला पत्ता वडाचीवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. हायवेपासून एक 5 किलोमीटर अंतरावर आहे, पुणे सोलापूर हायवेपासून.
बरं, आता हे ज्या कोंबड्या आहेत त्या देशी आहेत का कशा आहेत?
ही म्हणजे कसं आहे, ही ब्रीड एक क्रॉसिंग ब्रीड केलेली आहे, प्युअर देशी सोबत क्रॉसिंग केलेली ब्रीड आहे. ही आपण नागपूरहून घेतली होती, नागपूरवरून. ही पक्षी जे आहेत ना, हे पक्षी शेडमध्ये पण पाळायसाठी चांगले आहेत आणि बाहेर फ्री रेंजमध्ये पण पाळायसाठी चांगले आहेत.
बरं, आता इथं जी कोंबड्या सगळ्या तुम्ही केलेल्या आहेत, सगळ्या किती ह्यामध्ये सगळ्या कोंबड्या बसल्यात?
हां, ह्याच्यामध्ये आपण आता ट्रायलसाठी फक्त एक 200 पक्षी आपल्याकडे आहेत. हे हे आपल्याकडे डेली जवळपास रोजचे 100 अंडे आपल्याकडे निघतात ह्याचे.
हम्म, हम्म,
हो, आणि हे आपल्याकडे त्याचे पिल्ले पण आहेत आपल्याकडे, महिन्याचे, एक महिन्याचे, एक दिवसाचे मोठे पक्षी.
हम्म,
हे जे वैशिष्ट्य काय आहे, जिथे लोकलला म्हणजे एखादा फार्मर कसं असतंय, त्यांचा लोकललाच माल भरपूर जातो, म्हणजे व्यापारी न लागता जे आता मोठ्या मोठ्या सिटीजवळ राहतात त्यांना समजा लोकललाच आपला माल भरपूर डेली त्यांच्याकडे 10-20 कोंबड्या आहेत, त्यांच्यासाठी एक नंबर ब्रीड आहे. हे जवळपास 2 ते 3 महिन्यामध्ये विक्रीसाठी येते, म्हणजे 90 दिवसात, 90 ते 100 दिवसात विक्रीसाठी सुरू होतो हा पक्षी.
बर.
1 किलो वजन येते 1-3 महिन्यामध्ये.
आता मला सांगा की देशी आणि ह्यामध्ये काय फरक आहे?
तसं दिसायला तर एकदम सेमच आहे. ह्याला आता प्युअर गावरान म्हणून जर विकलं तरी पण काय प्रॉब्लेम नाही. जर फ्री रेंजमध्ये सोडून जर पक्षी सांभाळत असतील तर फ्री रेंज म्हणजे गावरान म्हणून विकू शकतो आपण. जर शेडमध्ये सांभाळत असेल फीड घालून तर फक्त त्याचं कसं तुरा वगैरे थोडासा मोठा होतो, एवढा फरक दिसतो, नाही तर काहीच फरक दिसत नाही याच्यामध्ये.
ओके.
हो.
आणि याचे फायदे काय काय आहेत?
ह्याचे फायदे हे कटिंगसाठी पण जातो, म्हणजे वजन फास्ट येतं. 100 दिवसामध्ये जवळपास 1 किलो पक्षी हा होतो. आणि अंड्यासाठी जवळपास आपल्याकडे आता 150 माद्या आहेत, त्या 150 माद्यामध्ये आपल्या कंटिन्यू जवळपास 90 100 90 100 डेली अंडे सुरू आहेत. आता आपण जवळपास 1 वर्ष झालं ह्या ब्रीडला, आता 3-4 महिने जवळपास कंटिन्यू असेच अंडे आपल्याकडे सुरू आहेत त्याचे. आणि पक्षी हा आजारी पडायला पण एकदम कमी, म्हणजे आजारी पडतच नाही पक्षी हा.
बरं, आता यातून किती दररोज अंडे किती मिळतात तुम्हाला?
आपल्याकडे डेलीचे जवळपास 80 पासून 80, 90, 100, 110 असं ह्याच्या प्रमाणात चालतात. कधी 100 पडतात, कधी 110, कधी 80 असं कंटिन्यू राहतात पक्षी अंडे.
ओके. आता ह्याचे अंडे तुम्ही इन्क्युबेटरमध्ये यूज करून पिल्ले काढताय का?
हो हो हो, ह्याचे अंडे आपण आपल्या मूर्ती 2 इन्क्युबेटर आहेत ना, त्याच्यामध्ये टाकून पण आपण हे करतो. आणि प्युअर गावरांचे अंडे पण आपण गावामध्ये गोला कलेक्ट करून ते पण इन्क्युबेटरमध्ये हॅचिंग करतो आपण.
आता ह्या ज्या कोंबड्या आहेत त्या म्हणजे सांभाळण्याची पद्धत कशी आहे तुमची नेमकी?
हे चौरंगी नावाची ब्रीड आहे. हे दोन्ही पद्धतीमध्ये सांभाळू शकतो आपण, म्हणजे शेडमध्ये पण आणि बाहेर पण, फ्री रेंजमध्ये पण सेम गावरांसारखं पण सांभाळू शकतो, दोन टाईपमध्ये सांभाळू शकतो.
ओके. आता सध्याला फीडमध्ये काय काय देता तुम्ही?
फीडमध्ये आपण आता ह्यांना अंड्याचं फीड देतो कंटिन्यू, जवळपास डेलीचं 100 ग्रॅम, एका पक्षाला 100 ग्रॅम ह्याप्रमाणे आपण फीड पक्षाला देतो.
ओके.
हो.
ह्याची किती दिवसात वाढ होते मग?
ह्याची कटिंगसाठी जर विकायचं असेल तर 100 दिवसामध्ये जवळपास 3 ते 4 महिन्यामध्ये विक्रीला येते. अंड्यासाठी जर ठेवायचं असेल तर 5 ते 6 महिन्यामध्ये अंडे यांचं कंटिन्यू सुरू राहतात.
ओके. आता एक पिल्लू साधारणपणे मोठं होण्यासाठी किती दिवस लागतात, त्याची काळजी कशी घेतली पाहिजे आणि त्यात हम्म,
त्याची काळजी पहिलं वॅक्सिन तर आम्ही करून देतो, नंतर फार्मरने त्याचा आमचं म्हणजे डेलीचा आपला व्हिडिओ येतात ना आमचं युट्यूबला वगैरे आपलं चॅनल आहे, त्याच्यावरती आम्ही सगळी माहिती देतो.
हम्म, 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 हम्म,
म्हणजे 6व्या दिवशी कुठला लस द्यायची, 14व्या दिवशी काय द्यायचं, त्याच्यानंतर अँटीबायोटिक काय द्यायचं, म्हणजे काळजी काय घ्यायची, किती हीट द्यायची ब्रुडिंगसाठी, पूर्ण माहिती आपल्या चॅनलला आम्ही देतो.
हम्म, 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 हम्म. ओके.
हो हो, ह्याची पिल्ले आपण ह्याची प्रोव्हाइड करतो.
याची पिल्लं तुम्ही प्रोव्हाइड करता?
किंवा एखाद्याने इन्क्युबेटर आपल्याकडून घेतला असेल किंवा त्यांच्याकडे जुनं दुसरीकडून कुठे इन्क्युबेटर घेतला असेल त्यांच्यासाठी पण आपण ह्याची अंडी आपण देतो.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
हो.
साधारणपणे याचा खर्च काय येतो एका कोंबडीला?
एका कोंबडीला जवळपास 90 दिवसामध्ये 50% फीड धरून चालायचं.
हम्म,
म्हणजे आता हे प्युअरमध्ये आता जर व्यापाऱ्याने जर ठोकमध्ये जर उचलला माल ना 200 ते 250 रुपये किलो हा माल जातो.
हम्म, हम्म,
आणि जर फ्री रेंजमध्ये सोडला त्यांचा समजा लोकललाच माल विकतो भरपूर, त्यांच्यासाठी 400 ते 500 रुपयाला नरमादी ह्याप्रमाणे विकलं जातं.
हम्म. ओके.
हो.
आणि याच्या अंड्याचा काय रेट आहे मग?
अंड्याचा रेट जवळपास कंटिन्यू कमी जास्त होत राहतो, 12, 10, 11, 12, 13 असं ह्याच्याप्रमाणे राहतो.
हम्म.
12-13 रुपये आपण हॅचिंगचे अंडे विकतो.
बरं.
ह्याचे हॅचिंगचा रिझल्ट जवळपास 90% रिझल्ट मिळतो हॅचिंगचा.
ओके. याची आयडिया कशी काय आली तुम्हाला हे ब्रीडची म्हणजे?
आता प्युअर गावरांचं काय होतं माहिती आहे का, आता भरपूर लोकांचं डिमांड येते, आता 6 महिने वाट बघू शकत नाहीत, त्यांच्यासाठी हे एक नंबर चांगला आहे.
हम्म. हां. हम्म,
जवळपास फास्टमध्ये विक्रीसाठी येतो पक्षी, त्याच्यामुळे आपण हे ब्रीड आणलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म,
सगळ्यांना आम्ही सांगतो हे प्युअर गावरान आहे.
हम्म,
आपल्या पूर्ण गावामध्ये आम्ही सगळीकडे 100 100 200-200 पक्षी दिलेत, ते प्युअर गावरान आहे.
हम्म,
दोन्ही टाईपचे दाखवतो आम्ही त्यांना.
हम्म. दिसायला पण तसं दिसतंय फक्त.
दिसायला एकदम सेमच आहे.
ओके. आता हे आजारी वगैरे पडत नाही का?
आजारी हे जो रोग प्रतिकारक शक्ती म्हणजे चांगले आहे, तसं आजारी पडत नाही. आपण ह्याला अँटीबायोटिक वगैरे मधून मधून देत राहतो.
आता ह्या ज्या कोंबड्या आहेत, नवीन कोणाला करायचं असेल कोंबडी पालन व्यवसाय, त्याविषयी तुम्ही सुरुवातीपासून कसे बिझनेस स्ट्रक्चर असायला पाहिजे?
सुरुवातीपासून त्यांनी एकदम छोटं कच्चं शेड जरी मारलं तरी पण चालतं, म्हणजे एवढं पक्क मारा शेड काय गरज नाही, भरपूर भांडवल लावायची गरज नाही.
हम्म,
एकदम छोटंसं छप्पर वगैरे करून एक 30-40 रुपयामध्ये पोल्ट्री फार्म रेडी करून त्याच्यामध्ये पण हे संगोपन करू शकतात, म्हणजे फ्री रेंजमध्ये.
हम्म, हम्म,
आणि फीड विकत आणून टाकून ते पण केलं तर चालतं, पण त्याच्यामध्ये प्रॉफिट थोडं कमी राहतं.
हम्म,
फ्री रेंजचा असेल तर टाइम थोडा जास्त लागतो, पण फीडचा खर्च भरपूर कमी येतो.
हम्म. फीडमध्ये काय काय देता नक्की?
फीडमध्ये आता ह्यांना आजोला, हायड्रोपोनिक, मेथीघास, पालक, अजून आपण बाहेर पूर्ण शेवगा लावलाय ते पण दाखवू आपण.
हम्म, हम्म, हम्म.
पूर्ण शेवग्यामध्ये सोडून दिलं पक्षी तरी पण चालून जाते.
ओके.
हो.
पूर्ण बंदिस्तच तुम्ही आता का?
आपण आता सध्याला बंदिस्त ठेवतो, कारण आपल्यासाठी इथं माणूस राहण्यासाठी नाही, ते येणार आहेत लवकरच, पूर्ण नंतर बाहेर सोडून संध्याकाळ टायमाला बाहेर सोडतो आपण 4-5 वाजता असं.
हम्म, हम्म, हम्म. ओके. आणि साधारणपणे हे एका तरुणाने जर समजा 500 कोंबड्या केल्या या 100 केल्या तर किती उत्पन्न भेटेल?
500 जर पक्षी घेतले ना जवळपास, त्यांनी जर आपल्याकडून पिल्ले जर घेतले 30 रुपये प्रमाणे आपण पिल्ले देताना 30 रुपये प्रमाणे पिल्ले जर घेतले तर हे लोकलला जर विकले 400 रुपये प्रमाणे पक्षी विकायचा. हो, मग त्याच्या जवळपास 50% प्रॉफिट त्यांना त्याच्यामध्ये राहून जाते.
आणि कोणाला जर अंडी जर तुम्हाला विकायची असेल, ती अंडी तुम्ही विकत घेताय का?
अंड्याचा आपण कॉन्टॅक्ट भरपूर देतो त्यांना, म्हणजे पुणे मुंबईला अंड्याचा भरपूर सेल होतो, तर त्यांना तिकडचे आम्ही कॉन्टॅक्ट नंबर वगैरे देऊन टाकू.
तर आपण आता शेतकरी मित्रांनो यांच्या शेवगा शेतीमध्ये जाऊन बघूया की यांनी कसं केलेलं नियोजन आहे ते. तर हे अशा प्रकारचे शेड आहे सगळं, यामध्ये त्यांनी ह्या कोंबड्या सगळ्या केल्या. आता आपण पोल्ट्री फार्ममधनं बाहेर आलोय. तुम्ही बघू शकता इथे त्यांनी त्या पोल्ट्री फार्मच्या बाहेरच सगळं बाहेरनं जाळी मारून शेवगा केला.
हो, शेवगा केला.
शेवगा का बरं करतात नक्की काय कारण असेल?
शेवग्याचं महत्वाचं कारण म्हणजे हे सावलीसाठी असतो पहिलं कारण, आणि दुसरं ह्याचा पाला वगैरे कोंबड्या एकदम चांगल्या चवीने खातात आणि ह्याच्यातून प्रोटीन वगैरे चांगलं मिळतं, कॅल्शियम वगैरे पिल्लांना ह्याचं चांगलं मिळतं पक्ष्यांना.
ओके, म्हणजे फिरून खातात का?
फिरून खातात ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये काय आहे, चांगली सावली दाट पडली तर वरून पक्ष्यांनी वगैरे काय हल्ला केला तर ह्याच्यामध्ये काय करता येत नाही एवढं, पक्षी लपून बसू शकतं खाली.
आणि ह्या साधारणपणे सगळ्या शेडला किती खर्च आलाय?
शेडला आपल्या जवळपास 4 ते 5 लाख रुपये गेले आणि नंतर कंपाऊंड एक 20-30 हजार रुपये कंपाऊंड झालं आहे आपलं.
ओके.
हो.
तर आता इकडल्या बाजूचं जे शेड आहे आणि ते कशासाठी बांधले?
हे पण आपण ह्याच्यामध्ये प्युअर गावरानचे ब्रीड एक 50% 50% सौरंगीची ब्रीड, हे दोन ब्रीडमध्ये आपण ह्याच्यामध्ये काम करणार आहे. हे जवळपास 30 बाय 150 शेड आहे आपलं. हे पूर्ण रेडी आहे, ह्याच्यामध्ये फक्त आता माल टाकायचं बाकी आहे. एक 10 ते 15 दिवसामध्ये हे पण पूर्ण रेडी होऊन जाईल. आणि अजून आपण इकडे एक अर्धा एक एकर अजून शेवगा लावला आहे, ते शेवगा पण त्याच्यामध्ये सगळं रेडी होऊन जाईल.
बरं, आता हे जे शेड आहे त्यामध्ये तुम्ही फ्युचरमध्ये किती कोंबड्याची कॅपॅसिटी असेल?
ह्याच्यामध्ये जवळपास 4 ते 5 हजार कॅपॅसिटी आपली त्याच्यामध्ये आहे. ह्याच्यामध्ये जर प्युअर गावरांचे जर आपण टाकल्या ना जवळपास 4 ते 5 हजार आमचं ह्याचं टार्गेट आहे ह्याच्यामध्ये, म्हणजे अंड्यासाठी पण ठेवायचे आणि मोठा माल कटिंगसाठी पण आपल्याला ह्याच्यामध्ये द्यायचा आहे. त्यासाठी आपण एवढं मोठं पोल्ट्री फार्म बांधला आहे.
ओके, तर मेट्रो इन्क्युबेटर कोंबड्याचे पिल्ले अंडी सकत इन्क्युबेटर पण आता प्रोव्हाइड करणार आहे.
म्हणजे आता कसं कस्टमर जर आले ना सगळं त्यांना एकाच ठिकाणी, म्हणजे अंडे, इन्क्युबेटर, पोल्ट्रीचं म्हणजे बघण्यासाठी कंपाऊंड कसं मारलं आहे, झाडे कोणते लावलेत, पूर्ण जर एकाच ठिकाणी पूर्ण माहिती फार्मरला मिळाली पाहिजे. नाहीतर उगाच थोडं इथं थोडं तिथं, त्यापेक्षा त्याच्यामुळे आम्ही पूर्ण एका जागेला रेडी केलं आहे.
A to Z तुमच्याकडे आता इथनं पुढे भेटणार आहे.
A to Z सर्वच, अंड्यापासून पिल्ल्यापासून सर्वच.
ओके, तर शेवटचं काय सांगाल?
शेवटचं जर कुणाला असं पोल्ट्री फार्म वगैरे करायचं असेल तर आपल्या आमच्याकडे येऊन कॉन्टॅक्ट करून आम्ही त्यांना पूर्ण मार्गदर्शन करेन, म्हणजे शेड कसं मारायचं, कोणते पक्षी टाकायचे, तुमच्यात लोकलला कोणते माल चालतो, हे सगळी माहिती आम्ही त्यांना पूर्ण देऊ.
ओके, तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर पोल्ट्री व्यवसाय करायचा असेल, कोंबडी पालन, तर तुम्ही नक्कीच यांच्याकडे संपर्क साधा. यांच्याकडे पिल्लं पण उपलब्ध आहेत. तर व्हिडिओमध्ये जो नंबर आहे त्यावर कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला त्या अधिक माहिती भेटेल. आणि तुमचं पण चॅनल आहे ना? त्याच्यावर
हो, आपला पण चॅनल आहे, त्याचे लिंक वगैरे आम्ही देऊ तुम्हाला.
ठीक, धन्यवाद.
धन्यवाद.